भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये आयोजित या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. जनाब संजय राऊत यांनी पुन्हा एकदा सकाळी सकाळी बांग सोडलेली आहे. खरं तर दावोसमध्ये पिकनिक करायला मुख्यमंत्री गेले असा आरोप जनाब संजय राऊत करतायत. दावोस हे काय अलिबाग नाहीये. अलिबागच्या बंगल्यात जाऊन कोण कशा पद्धतीनं रासलीला करतं आणि कशा पद्धतीनं पिकनिक बघतंय संजय राऊत हे महाराष्ट्राला माहीत आहे आणि आम्हाला बोलायला भाग पाडू लावू नका. दावोसमध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे महाराष्ट्रात गुंतवणूक आणायला गेलेले आहेत आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की जवळपास पंधरा लाख कोटी रुपयाची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये येते. जगभरामध्ये आणि भारतामध्ये सर्वाधिक जास्त गुंतवणूक आणण्याचं काम कोणी केलं असेल तर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी केले. जवळपास तेरा लाख रोजगार निर्मिती या गुंतवणुकीच्या माध्यमातून होतंय. संजय राऊत, तुम्ही तेरा लोकांना तरी रोजगार दिला का याचं उत्तर महाराष्ट्राला द्या. देवाभाऊंनी दावोसमधल्या तीन दिवसामध्ये तेरा लाख लोकांना रोजगार निर्मिती दिली. तुम्ही आपल्या संपूर्ण हयातीमध्ये तेरा लोकांना देखील रोजगार दिला का याचं उत्तर एकदा महाराष्ट्राला द्या आणि मग देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर टीका करा. दावोसमध्ये जाऊन गुंतवणूक येत असते, तुमच्यासारखं पिकनिकला जाऊन तुमच्यासारखं अलिबागला मजा करून गुंतवणूक येत नाही हे देखील महाराष्ट्राने बघितलंय. आणि तुमचा दावोसला एवढाच आक्षेप असेल तर आदित्य ठाकरे दावोसला कशासाठी गेले होते याचं उत्तर देखील एकदा दिलं पाहिजे. जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा आदित्य ठाकरे स्वतः दावोसला अशाच पद्धतीच्या परिषदेला गेले होते. मग तुम्ही आदित्य ठाकरेंना सवाल विचारणार आहेत का की दावोसमध्ये जाऊन तुम्ही नेमकं काय केलं होतं, त्या गुंतवणुकीचं काय झालं? देवाभाऊ फक्त कागदावर आकडे ठेवून बोलणारे नाहीत तर प्रत्यक्षात ते अंमलबजावणी करणारे नेते आहेत. त्यामुळंच महाराष्ट्र देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर विश्वास ठेवतो. आज मुंबईमध्ये जवळपास नऊ लाख रोजगार निर्मिती होणार आहे. आपल्यासारख्या सर्वसामान्य तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. अनेक कंपन्या मुंबईमध्ये येत आहेत आणि मुंबईमध्ये गुंतवणूक करतायत. याबद्दल संजय राऊत तुम्हाला आनंद वाटायला पाहिजे की आपल्या उभ्या हवे हयातीमध्ये आपण तेरा लोकांना देखील रोजगार देऊ शकलो नाही आणि देवेंद्रजी फडणवीस तेरा लाख महाराष्ट्रातल्या लोकांना रोजगार देऊ शकतात, याबद्दल आनंद मानला पाहिजे. संपूर्ण उद्धवजी ठाकरे यांच्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही तेराशे लोकांची भरती केली नव्हती, हे देखील महाराष्ट्र विसरलेला नाही. दावोसमध्ये जाऊन मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येत आहेत, परदेशी कंपन्यांची थेट इन्व्हेस्टमेंट होते, याबद्दल आपण आनंद मानला पाहिजे, सेलिब्रेट केलं पाहिजे. परंतु दुर्दैवानं जनाब संजय राऊत यांच्या पोटामध्ये सातत्यानं दुखत असतं.
संजय राऊत कायम प्रत्येक गोष्टीमध्ये काळं शोधायचं हाच संजय राऊत यांच्या आयुष्यातला धंदा झालाय. दुर्दैवानं त्यांना काहीही चांगलं दिसत नाही. दावोसची गुंतवणूक महाराष्ट्रासाठी आहे, दावोसची गुंतवणूक आपल्या तरुणाईसाठी आहे, हे भान संजय राऊतांना उरलेलं नाही.
त्यांचं असं म्हणणं आहे की गुंतवणुकीचे आकडे येत आहेत, मात्र मुख्यमंत्री जेव्हा जेव्हा दावोसला जातात असेच आकडे येतात आणि ज्या कंपन्यांसोबत गुंतवणुकीचे करार होत आहेत त्या कंपन्यांतलं तर महाराष्ट्राचं आहे, त्यामुळे यामागे नेमकं काय आहे याकडे आता पंतप्रधानांनी लक्ष दिलं पाहिजे.
असं आहे की मी मानखुर्दमध्ये राहतो, तुम्ही मानखुर्दमध्ये राहता. पत्रकार परिषदेमध्ये मानखुर्दमध्ये घ्यायची का प्रदेश कार्यालयामध्ये घ्यायची याला महत्त्व असतं. प्रत्येक गोष्टीचं एक स्थान महात्म्य असतं. तुम्ही एखाद्या शिवसैनिकाचा प्रवेश करत असताना मातोश्रीवरच जाऊन का करता? तुम्ही तुमच्या भांडूपच्या गल्लीमध्ये शिवसैनिकाचा प्रवेश का करत नाहीत? तसं एखादी गुंतवणूक करायची असेल तर त्याला आंतरराष्ट्रीय व्यासपीठ असतं. दावोसमध्ये जगभरातील गुंतवणूकदार येतात, तसे मुंबई ही आंतरराष्ट्रीय शहर आहे, इथले गुंतवणूकदार देखील दावोसमध्ये जातात. आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्मवर कर करार होतात, त्याला एक महत्त्व असतं. आपण घरामध्ये बसून करार करणं हे उद्धवजी ठाकरेंना योग्य आहे. उद्धवजी ठाकरे अडीच वर्ष मुख्यमंत्री होते, ते आपल्याला घरा मातोश्रीला किंवा घरालाच त्यांनी मुख्यमंत्री कार्यालय बनलं होतं. त्यांना मंत्रालयाचं महत्त्व नव्हतं, त्यांना राजभवनाचं महत्त्व नव्हतं, त्यांना सह्याद्री अतिथीगृहाचं महत्त्व नव्हतं. त्यांनी आपल्या घरात बसूनच कारभार करायचे. देवाभाऊ घरात बसून कारभार करणार नाहीत. ते एवढ्या लांब दावोसला यासाठी जातात की त्याला आंतरराष्ट्रीय पातळीचा दर्जा मिळतो आणि त्या कराराला एक अधिकार असतो, त्या कराराला एक सामंजस्य कराराला एक महत्त्व असतं आणि त्या महत्त्वाचा करार झाल्यामुळं तो भविष्यामध्ये आपल्याला करता येतो. आता बऱ्याच कंपन्या मुंबईतल्या आहेत असा आक्षेप संजय राऊत घेत आहेत. अहो जनाब संजय राऊत, त्या कंपन्या जरी मुंबईतल्या असल्या तरी त्या आंतरराष्ट्रीय कंपन्या आहेत, त्या तिथं जाऊन गुंतवणूक करतायत, त्याला एक अधिकार प्राप्त होतो, त्याला एक महत्त्व प्राप्त होतो. हे भान दुर्दैवानं संपादक असलेल्या संजय राऊत यांना नसावं, याबद्दल मला अतिशय हसू येतं. ज्या पद्धतीनं उद्धवजी ठाकरे यांना काय आंतरराष्ट्रीय दर्जाचे डॉक्टर बनवून ठेवलं होतं कोविडच्या काळामध्ये आणि स्वतः संजय राऊत कंपाऊंडर झाले होते, आजची पत्रकार परिषदेमध्ये कंपाऊंडरपेक्षा खालची पत्रकार परिषद आज त्यांची होती. आंतरराष्ट्रीय शहराच्या गुंतवणूक जर का दावोसमध्ये होत असतील तर त्याच्याबद्दल आनंदच असला पाहिजे.
ना याच्यामध्ये एक गोष्ट घ्यायची की मैत्र नावाची जी संस्था एकंदरीत तयार केली फडणवीस यांनी आणि त्यामुळे इतर राज्याच्या तुलनेमध्ये म्हणजे महाराष्ट्राशिवाय इतर राज्य देखील त्या ठिकाणी गुंतवणूक खेचण्यासाठी गेलेले आहेत. मात्र भारतातील कंपन्यांनी इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्राला पसंती दिली, त्यामध्ये मैत्रचा एक मोठा वाटा बनला जाईल का?
निश्चितपणे महाराष्ट्रात गेल्या अडीच वर्षापासून चांगलं प्रशासन, सुशासन देण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे यांनी केलंय. त्याच्यामुळं सर्वांची पसंती गुंतवणुकीसाठी महाराष्ट्राला मिळते. आपण बघितलं की F D I foreign direct इन्व्हेस्टमेंटमध्ये सर्वाधिक गुंतवणूक कुठं आली तर महाराष्ट्रात आली. इतर सर्व राज्यांच्या जेवढ्या गुंतवणूक नाहीत त्याच्यापेक्षा जास्त गुंतवणूक जवळपास साठ टक्केच्या आसपास गुंतवणूक आपली महाराष्ट्रामध्ये येते. ही आनंदाची गोष्ट आहे. देवाभाऊंसारखं कर्तृत्ववान नेतृत्व, विकसनशील नेतृत्व या जोरावर, या ब्रँडवर लोकांचा विश्वास आहे. महाराष्ट्रामध्ये जो देवाभाऊंचा ब्रँड तयार झालाय त्या ब्रँडच्या नावाखाली भारतातली गुंतवणूक महाराष्ट्रात येते, जगभरातील गुंतवणूक महाराष्ट्रात येते. उद्धवजी ठाकरे आणि जनाब संजय राऊत तुमच्या ब्रँडवर गल्लीमध्ये देखील कोणी गुंतवणूक करायला तयार नाही. भांडूपच्या गल्लीमध्ये देखील तुमच्या नावावर कोणी इन्व्हेस्टमेंट करणार नाही. त्यामुळे तुम्ही दावोसची स्वप्न तर बघूच नका. तुम्ही ज्या पद्धतीनं भांडूपच्या गल्लीचं नुकसान केलंय, महाराष्ट्राचं मुख्यमंत्री असताना उद्धवजींनी नुकसान केलंय, घरात बसून कारभार केला, देवाभाऊ घरात बसून कारभार करणारे नाहीत, तर थेट रस्त्यावर उतरून थेट लोकांचा फायदा होईल यासाठी मेहनत करणारे आणि प्रयत्न करणारे लाडके मुख्यमंत्री आहेत.
याच्यामध्ये एक जोडून घेतो, मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे कोको कोला असेल, कार्ल्सबर्ग असेल, स्टोन असतील, या परदेशी कंपन्यांनी देखील महाराष्ट्राला कुठेतरी पसंती दिली आहे. विरोधक सातत्याने आरोप करत होते महाराष्ट्रातले उद्योग तुम्ही इतर राज्यामध्ये पळवून नेतात, गुजरातला नेतात, मात्र आता परदेशी कंपन्या देखील म्हणजे स्वदेशी कंपन्या असेल, विदेशी कंपन्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये आता विस्तारीकरण करण्याचा प्लॅन डिस्कस करताना दावोसमध्ये पाहायला मिळाले मुख्यमंत्री.
खरं तर उबाठा गट असेल किंवा महाविकास आघाडी असेल यांनी सातत्यानं असं म्हटलं की महाराष्ट्रातले रोजगार दुसरीकडे जात आहेत, कंपन्या गुजरातला जात आहेत, कर्नाटकला जात आहेत, इकडे जात आहेत, तिकडे जात आहेत. अहो, आज आपण आकडेवारीवर नजर टाका, सर्वात जास्त गुंतवणूक कुठे येते? महाराष्ट्रात येते. उद्धवजी ठाकरे तुमच्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही घरात बसून होतात, त्याच्यामुळे अनेक कंपन्या या गुजरातला गेल्या होत्या. आज गुजरातला गेलेल्या कंपन्या पुन्हा महाराष्ट्रामध्ये येत आहेत आणि अभिमानाची गोष्ट आहे की गुजरातच्या पुढे महाराष्ट्राचा नंबर लागतो. देशातल्या इतर कुठल्याही राज्याच्या पुढे महाराष्ट्राचा नंबर लागतो, मराठी माणसाचा नंबर लागतो. याबद्दल संजय राऊत आणि उबाठा गटानं अभिमान बाळगला पाहिजे. उलट उद्धवजी ठाकरे यांच्या काळामध्ये सर्वाधिक गुंतवणूक ही गुजरातला जात होती, कर्नाटकला जात होती. आज तीच सर्वाधिक गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये येते, याचा आनंद आहे.
मुख्यमंत्र्यांच्या या दावोस दौऱ्यावरती Congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सुद्धा टीका केली आहे.
कल्याण डोंबिवलीमध्ये महापौर पदासाठी.
गुंतवणुकीच्या संदर्भामध्ये जे काही केलं जाते त्यामध्ये मुख्यमंत्र्यांकडनं केवळ आकड्यांची फेकाफेकी केली जाते असं.
Harshwardhan Sapkal आणि गुंतवणुकीचा काही संबंध आहे का?
त्यांना गुंतवणूक कशी करतात हे तरी माहीत आहे का? उगाच देवाभाऊंवर टीका करण्याचा प्रयत्न करू नका. हर्षवर्धनजी, आपल्या जिल्ह्यामध्ये काय Congress ची अवस्था झाली, विदर्भामध्ये Congress ची काय अवस्था झाली, याच्याकडे थोडं लक्ष द्या. गुंतवणुकीचा आणि तुमचा काही संबंध नाही. राहुल गांधींची जशी बुद्धी आहे त्याच्याही पेक्षा खालची बुद्धी तुमची आहे. सातत्यानं देवाभाऊंवर प्रसिद्धीसाठी टीका करायचं याच्या पलीकडे तुम्हाला काहीही देणं घेणं नाही. गुंतवणुकीचा मार्ग कसा असतो, कशा पद्धतीनं गुंतवणूक करतात, तेरा लाख कोटीचा आकडा कसा लिहितात, यादा एकदा Harshwardhan Sapkal यांनी सांगावं आणि मग इतरांवर टीका करावी.
राहुल शेवाळेंनी एक धक्कादायक असं विधान केलंय की मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये जास्त मुस्लिम बहुल जागा आमच्या वाट्याला आल्या, त्यामुळे आमचं मोठं नुकसान झालं.
माझं राहुल शेवाळेजींना एवढंच म्हणणं आहे की निवडणूक झालेली आहे, ज्या पद्धतीनं महायुतीचं यश मिळालंय, आता विनाकारण एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्याला काही अर्थ नाही. प्रत्येक ठिकाणचं समीकरण वेगवेगळं होतं, जशा जशा जागा वाटप झाल्या त्या पद्धतीनं निवडणुका झाल्या, एकमेकांना सहकार्य झालं, त्याच्यामुळंच महायुती अतिशय भरभक्कमपणे निवडून आली. आता अशा पद्धतीचे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणं हे टाळलं पाहिजे.
अ, दुसऱ्या बाजूला
पण याला जोडून दादरमध्ये देखील आहेत ते सदा सरवणकरचा मुलगा असेल समाधान सरवणकर, हा देखील टीका करताना पाहायला मिळतोय. भाजपमधली टोळी आहे, त्यांनी काम केलं नाही अशा पद्धतीचा आज त्या सगळ्या संदर्भातले मेसेज देखील व्हायरल होत आहे.
बऱ्याच ठिकाणी <coughs> भारतीय जनता पार्टीच्या जागा देखील अतिशय कमी फरकाने पराभूत झाल्या. आमचे जितेंद्र राऊत जवळपास तीनशे मतांनी पराभूत झाले. आणखी काही जागा आहेत की जिथं आमच्या दोनशे तीनशे मतांनी पराभूत झाल्या. याचा अर्थ आम्ही अशा पद्धतीचा आरोप करायचा का की तिथं शिवसेनेने आम्हाला मदत केली नाही, असं नसतं. प्रत्येक पक्ष स्थानिक पातळीवर एकमेकांना मदत करत असतो. भारतीय जनता पार्टीने शिवसेनेला मदत केली, शिवसेनेनं भारतीय जनता पार्टीला मदत केली आणि या एकीचं यश म्हणूनच आम्ही मुंबई महापालिकेमध्ये चांगल्या मार्जिनने निवडून आलेलो आहोत. त्यामुळं आता काही ठिकाणी काही व्यक्तीबद्दल नाराजी असू शकते की या कार्यकर्त्यांनी माझं काम केलं नाही, त्या कार्यकर्त्यांनी माझं काम केलं नाही, तर त्या कार्यकर्त्याचा राग कुणीही पक्षावर काढू नये. तो कार्यकर्त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न प्रत्येक त्या त्या पक्षातील नेत्यांकडनं केला जाईल, परंतु आपल्या युतीमध्ये मतभेद होतील असं वक्तव्य कुणीही करू नये अशी माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती आहे.
नाना पटोलेंनी असं म्हटलंय की नितीन नबीन फार तरुण राष्ट्रीय अध्यक्ष झालेले आहेत, आता आपल्या देशाला देखील लवकरच तरुण पंतप्रधान मिळेल.
नाना पटोले यांना स्वतः मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडत होती. जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला नाना पटोले यांना मुख्यमंत्री बनायचं होतं. लोकसभेला जेव्हा Congress ला जास्त जागा मिळाल्या तेव्हा नाना पटोले मुख्यमंत्री पदासाठी गुडघ्याला बासिंग बांधून बसले होते.
नाना पटोले जी भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. नितीन नबीन सर्वसामान्य कार्यकर्ता होते, ते देशाचे राष्ट्रीय अध्यक्ष झालेत. आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सर्वसामान्य कार्यकर्ता होते, देशाचे पंतप्रधान झाले. देवाभाऊ सर्वसामान्य बूथ प्रमुख होते, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. तुमच्या पक्षामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी, राहुल गांधी, आता राहुल गांधीनंतर आणखी कुठला कुठचा गांधी आणतात हे बघावं लागेल. एकाच परिवारात सत्ता हे धोरण Congress चं आहे, तर कार्यकर्त्यांकडे सत्ता हे धोरण भारतीय जनता पार्टीचं आहे.
संजय राऊत देखील आहेत ते नवीन अध्यक्ष यांच्यावर टीका करताना पाहायला मिळत आहेत.
मुंबईच्या मुंबईच्या महापौर
मोदी आणि शहा कुठल्याही पद्धतीने काम करू देणार नाही नितीन नबीन यांना, अशा पद्धतीने देखील आरोप करतात. तर दुसरीकडे असं देखील म्हटलं जातंय की ते कुठले सर्वसामान्य नव्हते, त्यांचे वडील देखील मंत्री होते, अशा पद्धतीने देखील टीका करतात.
खरं तर संजय राऊत हे मातोश्री नाही किंवा हा उबाठा गट नाही आहे. ज्या पद्धतीनं उद्धवजी ठाकरे सर्वसामान्य शिवसैनिकांना दूर ठेवून आपल्याच कुटुंबामध्ये सत्ता देतात, जेव्हा कॅबिनेट मंत्रिपद द्यायची वेळ आली तेव्हा आदित्य ठाकरे यांचं नाव पुढे आलं. नितीन नबीन हे आमचे सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत. सहा वेळेला ते जनतेतून निवडून आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टी एकमेव पक्ष आहे की जिथं कार्यकर्त्यांना न्याय मिळतो, कार्यकर्त्यांना संधी मिळते. संजय राऊत जेव्हा तिकीट वाटपाची वेळ आली तेव्हा विक्रोळीमध्ये तुमचा भाऊच तुम्हाला तिकीट वाटपाला दिसला, इतर कार्यकर्ता तुम्हाला दिसला नाही. खासदारकी मिळवायची वेळ आली, राज्यसभेला पाठीमागच्या दारातून जायची वेळ आली तेव्हा सर्वसामान्य शिवसैनिक जो रस्त्यावर उभा राहून घोषणा देतो त्याचं नाव तुम्हाला आठवलं नाही, स्वतःचं नाव तिथं घुसवलं आणि अर्ध्या मतानं तुम्ही निवडून आलात. आता मला वाटतं महापालिकेला देखील आपल्या एका भावाला तिकीट देण्याचा प्रयत्न तुम्ही केला होता. आपल्याच कुटुंबात सत्ता, आपल्याच कुटुंबातलं घर आणि आपलंच धोरण, आपलंच तोरण हे धोरण तुमचं आहे. भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांना मोठं करतं, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे नितीन नबीन सारखे जे सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष झालेत. देवाभाऊ सर्वसामान्य बूथ प्रमुख होते, राज्याचे मुख्यमंत्री झालेत.
नाना पटोलेंनी असं देखील म्हणले,
कल्याण डोंबिवलीमध्ये ठाकरे गटाचे काही नगरसेवक बेपत्ता झाले, स्वतः राऊतांनी सुद्धा कबूल केलं, त्यांच्यावर कारवाई होईल असं देखील म्हटलं. त्याला जोडूनच आता मुंबईमध्ये सुद्धा ठाकरे गटाच्या एका नगरसेविका आहेत, त्या कालपासून not reachable आहेत, त्या कोणाच्याही संपर्कात नाहीत असं कळतं.
नाना प्रश्न आहे.
खरं तर उबाठा गटाच्या माध्यमातून सातत्यानं लोकांचा अपमान करण्याचा प्रयत्न होतो. संजय राऊत सातत्यानं कार्यकर्त्यांचा अपमान करतात, कार्यकर्त्यांना लाथाळ्या मारण्याचं काम करतात. उद्धवजी ठाकरे अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना अहंकारात होते आणि उद्धवजी ठाकरे यांच्या अहंकारामुळे एकनाथजी शिंदे यांच्यासह चाळीस आमदार त्यांच्या पक्षातून सोडून गेले. आता देखील उद्धवजी ठाकरे आणि संजय राऊतांना एवढा अहंकार आहे की आमचाच महापौर मुंबईमध्ये बसणार अशा पद्धतीचे दावे कालपर्यंत ते करत होते. या अहंकारापोटीच सर्वसामान्य उबाठा सैनिक आता त्यांच्यापासून दूर जात आहेत. कल्याण डोंबिवली तो झाकी है, मुंबई अभी बाकी है.
नाना पटोले असं म्हणतात की ajit pawar आणि Eknath शिंदेचा गेम भाजपाने केला.
कोण म्हणतं?
नाना पटोले.
नाना पटोले, तुमचा गेम काय झाला ते बघा ना. तुमचा विदर्भामध्ये पार सुपडा साफ झाला. चंद्रपूर वगळता एकही महापालिकेत तुम्हाला साधा नगरसेवक निवडून आला नाही. तुमचा गेम कोणी केला आणि कसा केला त्याची वाट बघा, त्याची माहिती घ्या, त्याचं विश्लेषण करा आणि मग इतर कोणी कोणाचा गेम केला याबद्दल बोला.
शिवसेना कुणाची या मुद्द्यावरती आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होते. खरं तर अनेक दिवसांपासून ही सुनावणी पेंडिंग होती, सलग दोन दिवस ही सुनावणी होते आणि अपेक्षा अशी आहे की या दोन दिवसामध्ये कदाचित या प्रकरणाचा निकाल लागेल. काय वाटतं?
शिवसेना कुणाची याची सुनावणी जनतेच्या न्यायालयामध्ये पूर्ण झाली आहे. विधानसभेच्या निवडणुकीला शिवसेना ही एकनाथजी शिंदे, जे वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे घेऊन जातात, त्यांचीच आहे. यावर जनतेच्या न्यायालयाने बहुमताने शिक्कामोर्तब केलं. आता देखील महापालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथजी शिंदे यांचीच शिवसेना खरी आहे यावर मुंबईसह महाराष्ट्रातल्या जनतेने पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केलंय. त्यामुळे कोर्टाचा निकाल काहीही लागू द्या, शिवसेना ही वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे घेऊन जाणाऱ्या एकनाथजी शिंदे या सच्चा शिवसैनिकाचे आहे, यावर शिक्कामोर्तब झालेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.